Hello friends, good evening. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि आज आहे सोमवार. तर बेबी इकडे गार्डनमध्ये आलेली आहे. तर ती ना शूज विसरलेली होती, तर शूज आणून द्यायसाठी म्हणून मी आलेली आहे गार्डनमध्ये. तर ती पप्पासोबत आलेली. तिला कसं ना संध्याकाळी थोडं बाहेर फिरवावं लागतं. तर मी कामात वगैरे असले तर माझ्याच्यानं नाही जमत, तर मग माझे मिस्टर तिला घेऊन येतात. थोड्या वेळ तिला असं झुल्यावरती झुलवलं म्हणजे ती ना मग घरी शांत राहते, नाही तर खूप चिडचिड करते, खूप रडते, जेवण आता बरोबर करत नाही आहे. तर मग असं थोडं बाहेर वगैरे आणलं की मग ती खेळते आणि कधी कधी मग झुल्यावरच इथे ना झुलता झुलता झोपून पण जाते. तर आता इथे बघा छोटे छोटे मुलं पण आलेले आहेत, पण जास्त काही आज मुलं वगैरे नाही आहे. सॅटर्डे संडे असलं ना सुट्टीचा दिवस, तेव्हा मुलं असतात इथे आणि क्रिकेट वगैरे खेळतात, बॅडमिंटन वगैरे खेळत असतात इथे. पण आज जास्त नाही आहे, छोटे छोटे तीनच मुलं दिसत आहेत.
अच्छी वाली स्लाइड.
तर माझा स्वयंपाक अजूनपर्यंत व्हायचा आहे. तर मी घरी जाऊन आता स्वयंपाक करते, कारण इवांशी इकडे आहे तर माझा स्वयंपाक होऊन जाईल, नाही तर मग ती खूप त्रास देते. तर आज डिनरमध्ये मी बनवत आहे masala bhat vidharbha style. तर जेव्हा मी घरी आले तर मला कळत नव्हतं की काय बनवावं, कारण फ्रीजमध्ये बघितलं तर व्हेजिटेबल वगैरे जास्त काही होतं नाही, म्हणून मग ऐन वेळेवरती masala bhat बनवायचं ठरवलं.
इकडे पण पाहिजे. अरे बापरे.
कधी कधी होतं ना खूप कंटाळा येतो किंवा घरी व्हेजिटेबल नसलं तर अशा वेळेस मी काय करते ना, मसाला भातच बनवून घेते. मसाला भात खिचडी असंच झटपट होणारा. तर मी कुकरमध्ये सरसोचं तेल घेतलेलं, छान आधी गरम होऊ दिलेलं, त्याचा कच्चा पण जाणं खूप आवश्यक असते सरसोच्या तेलामध्ये बनवायचं असलं तर. तर तेल छान गरम झाल्यानंतर मी एक तेजपान टाकलेलं, त्यानंतर लसूण टाकलेले कट करून आणि मग कांदा टाकलेला. कांदा थोडा सॉफ्ट झाला, त्यानंतर तिखट टाकलेलं आणि हळद आणि आता टमाटर टाकलेले. तर टमाटर खूप जास्त पकू नाही दिलेले, कारण ऑलरेडी कुकरमध्ये छान पकणारच आहे. मग व्हेजिटेबलमध्ये पो पोटॅटो घेतले आणि गाजर, हे दोनच होते माझ्याकडे, तर हे टाकले आणि मग थोडेसे मी शेंगदाणे टाकलेले. आणि हा जो राईस आहे हा मी आधी तीनदा धुवून घेतलेला आणि अर्धा तास भिजतच ठेवला होता पाण्यामध्ये. त्यानंतर चाळणीमध्ये काढून घेतलेला, सर्व पाणी नि निघण्यासाठी ठेवलेलं होतं. आणि मग हे तांदूळ आता जेव्हा कुकरमध्ये टाकलं ना मी, तर हे छान आधी होऊ दिलेलं, पाच मिनिट छान तेलामध्ये पकू दिलेलं आणि मग आता गरम मसाला टाकलेला. असं जर तुम्ही राईस बनवाल ना फ्रेंड्स, म्हणजे अर्धा तास तुम्ही पाण्यामध्ये ठेवाल ना, तर तो राईस काही खायला वेगळाच वाटेल, एकदम मोकळा होतो आणि खाताना एकदम सॉफ्ट वाटतं. त्यानंतर आता मी थोडं पाणी टाकलेलं. तर कुकरमध्ये जेव्हा पण राईस बनवायचं झालं ना, तर खूप जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं पाणी टाकायचं आणि मग कुकर लावून द्यायचं.
तर येऊ झोपण्याच्या आधी तिला दूध पाजण्याचा प्रयत्न करत होती, पण ती ना काही केल्या दूध पितच नव्हती. खूपच नाटक करत होती दूध पिण्यासाठी. तर म्हणून मग ईशिन म्हणते, मम्मी टेडी बिअरला दूध पाजून पहा आणि त्याच्याकडून नाही म्हणू आणि इवांशीच्या समोर टेडी बिअरला मार, म्हणजे इवांशी घाबरेल आणि दूध पिईल. तर मग मी तसंच केलं. तर हिने माझीच वाट लावून दिली आणि ईशिन खूप हसत होता. तर आधी मी हाय फ्लेमवरती होऊ दिलं होतं, त्यानंतर मग कमी फ्लेमवरतीच ठेवलं होतं. दोन शिट्ट्या झालेल्या कुकरच्या आणि कुकर थंड झाल्यानंतर आता मी कुकरचं झाकण काढलेलं. masala bhat बनवून तयार झालेला आहे आणि तुम्हाला दिसत असेल एकदम मोकळा झालेला आहे. नाहीतर कुकरमध्ये असा थोडा ना चिपचिपा राईस होतो, पण हा बघा एकदम मोकळा झालेला आहे. आणि यावरती मी टाकलेला आहे हिरवा कांदा आणि कोथिंबीर. मला जास्तीत जास्त असा हिरवा कांदा आणि कोथिंबीर असली ना भाजीत म्हणा किंवा राईसमध्ये मला खूपच आवडतं. तर आता हे छान मिक्स करून घेत आहे. याच्यामध्ये जर हिरवे वाटाणे वगैरे असते ना तर अजून खूप छान वाटतो हा राईस. तर आता मिस्टरांसाठी आणि ईशींसाठी ताट बनवत आहे, कारण वेळ झालेली आहे डिनरची. तर या फ्रेंड्स, तुम्ही पण गरम गरम masala bhat खायसाठी. ईशिन आणि त्याचे पप्पा बघत आहे कोण बनेगा करोडपती.
जैसे इंडिया को इंडिया बोलते हैं, लेकिन है भारत।
हाँ सर, अलग अलग नाम के भी अलग अलग कंट्री तो होने चाहिए ना। पर हिंदी में लाइक अ है ना रशिया में, उसको ऊ कर दिया और वो एंड में एस I A लिखा, ये रूस हो गया। पर रशिया भी रूसा हुआ नहीं बैठा।
masala bhat तर बनवला, पण यामध्ये ना मी एक वस्तू टाकायचीच विसरले फ्रेंड, आणि ते म्हणजे मीठ. आणि नंतर तिकडनं मिस्टर आवाज देत होते की अरे भातामध्ये तू मीठच नाही टाकलं म्हणून. तर मग मी आता वरून मीठ टाकलेलं आणि गरम करायसाठी ठेवलेलं. खूप छान टेस्टी झालेला होता आणि एकदम सॉफ्ट वाटत होता खाताना. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया फ्रेंड्स, तोपर्यंत बाय, गुड नाईट.